शिवशाहू फुले आंबेडकर, अहिल्यामाता, महात्मा बसवेश्वर, मोहम्मद पैब पैगंबर, विदा ऐवळे यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करून आज आटपाडी तालुक्यातील चार बाजारपेठांपैकी अतिशय महत्त्वाची आणि मोठी बाजारपेठ ज्या गावामध्ये आहे अशा माझ्या दिघंची नगरीमध्ये दिघंचीच्या सुपुत्राचा प्रचार करण्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, तालुक्याचे नेते आदरणीय अमरसिंह बापू देशमुख, या गावचे नेते आदरणीय हनुमंताप्पा देशमुख, जनार्दनजी झिंबल साहेब माजी जिल्हा परिषद सदस्य, अरुणभाऊ बालटे माजी जिल्हा परिषद सदस्य, त्याचबरोबर आजची सभा ज्यांच्यासाठी आयोजित केल्या त्या आपल्या या आदरणीय कल्लाप्पा दादू कुटेनाना जिल्हा परिषदेचे उमेदवार, पंचायत समिती गणाचे दिघंचीचे उमेदवार सौभाग्यवती वंदनाताई संदीप शिंदे आणि विठलापूर पंचायत समिती गणाचे उमेदवार वैभव कैलास हेगडे या तिघांच्या प्रचारात भारतीय जनता पार्टीची सभा या ठिकाणी आजची आयोजित केल्या. तर दिघंचीकरांना मी या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो, बंधूंनो, गेल्या दोन डिसेंबरला आटपाडी नगरपंचायतची निवडणूक संपन्न झाली आणि ही निवडणूक महाराष्ट्रामध्ये महायुतीचं शासन आहे म्हणून सर्वांनी एकत्रित येऊन लढावी म्हणून आदरणीय चंद्रकांत दादा पालकमंत्री यांनी बापूसाहेबांकडे ती जबाबदारी दिली. बापूसाहेब तो निरोप घेऊन सर्व पक्षांच्या नेत्याकडे गेले. त्यांना म्हणजे आता जे आपल्या समोर उभे ठाकलेले उमेदवार आहेत त्यांना नगरपंचायतचं नगराध्यक्षपद आणि आठ उमेदवार आणि बाकीचे नऊ सीट्स आहेत तर राष्ट्रवादी अजितदादा गट असेल आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये अशा पद्धतीचा या ठिकाणी एक वचननामा झाला. परंतु ज्यांना हा प्रस्ताव पुढे गेल्यानंतर असं वाटू लागलं की या आटपाडीमध्ये आमच्याशिवाय दुसरं कुणीच नाही आणि कुणाचंच काही चालत नाही. थोडंसं त्यांना वाटलं की विकास विकास विकास, तीन साडेतीन वर्ष आटपाडी नगरपंचायतवरती प्रशासक आणला आणि प्रशासकाच्या माध्यमातून त्यांनीच बोलू लागले दोनशे अडीचशे कोटीचा विकास केला आणि मग दोनशे अडीचशे कोटीचा विकास केला तर मग आटपाडीकर जनतेनं आपल्याला घरात का बसवलं? हे दिघंचीकर बंधूंनो तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे कोणत्याही कधी सत्तेचा कैफ किंवा अहंकार जर झाला तर तो कुठे नानांच्या भाषेमध्ये अहंकार लगेच तो गळून पडत असतो, याची कदाचित जाणीव त्यांनी ठेवली नसावी. म्हणून मोठ्या ताकदीनं आणि हिमतीनं आदरणीय पडळकर साहेब, आदरणीय बापूसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आटपाडी नगरपंचायतची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये पहिली नगरपंचायतची निवडणूक आणि पहिला भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष माझ्यासारख्या एका सामान्य प्राथमिक शिक्षकानं राजीनामा देऊन राजकारणामध्ये उडी घेतली आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला. बंधूंनो, तुम्हाला बाहेरचं कुठलं जगातलं उदाहरण द्यायची आवश्यकता नाही. आटपाडीमध्ये ज्यांना वाटत होतं यांचं काहीच नाही, जन म्हणजे थोडक्यात भाजपाचं काहीच नाही, जिथं काहीच नव्हतं तिथं नगरपंचायतवरती भारतीय जनता पार्टीची सत्ता आणि कमळ फुललं. आणि या दिघंचीमध्ये समोर जर बघितलं, नजर जोपर्यंत जात नाही तोपर्यंत या ठिकाणी पब्लिक दिसतंय. तर मला तर या ठिकाणी निश्चित वाटतंय तुम्ही आपल्या अस्तित्वाची, स्वाभिमानाची ही लढाई आहे आणि नगरपंचायतची लढाई सुरू असताना या सन्माननीय महोदय नेते मंडळींनी वक्तव्य केलं की कुणबीच्या दाखल्यावरती अतिक्रमण करून ओबीसी वरती अन्याय केला जातोय. मग आटपाडीमध्ये दोन महिन्यापूर्वी अन्याय केला जातोय असं वाटत होतं, तर मग माझ्या दिघंचीकर नागरिकांवरती तुम्हीच न्याय द्यायला लागलाय का? तुम्ही जरा फेरविचार करायला पाहिजे होता. यापूर्वी तुम्हाला मी आवाहन केलं की दोनशे सत्तेचाळीस तीनशे सत्तेचाळीस छोट्या छोट्या जात समूहामध्ये विभागलेला आणि या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मोठमोठी व्यासपीठ जर मैदानच मारायची होती तर तुम्ही याच पूर्वी आमदारकीसारखी धडक द्यायला पाहिजे होती. तुमच्याकडे तेवढी ताकद होती असं तुम्ही स्वतःला समजत होता. मग ज्या तीनशे सत्तेचाळीस जात समूहातल्या छोट्या छोट्या घटकांना असणारी, अरे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, अशाही ठिकाणी तुम्ही त्यांना रोखायला लागला. आदरणीय बापूसाहेबांनी दिघंचीची पहिली सभा आपल्या भोसले महाराजांच्या तालमीच्या टांकुशरावांच्या तालमीच्या ठिकाणी झाली आणि त्या ठिकाणी दिघंचीकरांना ठामपणे आपली भूमिका ठणकावून सांगितली की मूळ ओबीसी आहे, त्या मूळ ओबीसीला आपला भक्कम पाठिंबा आहे आणि म्हणून तुम्ही दिघंचीकरांनी आपला स्वाभिमान जिवंत ठेवायचा असेल. आणि त्यांना वाटत होतं हा उमेदवार करणार आहे काय, अरे त्यांच्या टोपीवरनं टिंगल केली, त्यांच्या धोतरावरून टिंगल केली, त्यांच्या वयावरून टिंगल केली. वय वर्ष सहासष्ट असणारा ह ब प हरिभक्त परायण असणारं व्यक्तिमत्व या ठिकाणी महादेवाचं भक्त असणारे, विठ्ठलाचं भक्त असणारे हे उमेदवार आपल्या या दिघंची गावाला भारतीय जनता पार्टीनं देण्याचा उद्देश आहे.
की या दिघंचीमध्ये जे काय पाठीमाग कुणी काय केलं, कुणी काय केलं, गायरांच्या जमिनीत कुणी काय केलं, कुणाला घरांची आश्वासने मिळाली, या दिघंचीकरामध्ये ज्या काही मोठ्या मोठ्या समस्या आहेत, गेले दहा वर्ष झालं तुमच्या ताब्यात या दिघंचीकरांनी सन्मानानं सत्ता दिली, तर तुम्ही सन्मान या जनसामान्यांचा न ठेवता कोणते कोणते उद्योग केले याचा पाढा वाचायला तुम्ही दिघंचीकर सुज्ञ आहात. तर दिघंचीकरांना माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही जर आपल्या या भूमीचा, या मातीचा अभिमान आणि स्वाभिमान टिकवायचा असेल तर आदरणीय कल्लाप्पा नाना कुटे यांच्या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा. बंधूंनो, दिघंचीकरांना माझा सवाल आहे, अरे याच आपल्या दिघंचीमध्ये तुमच्याकडे ओबीसीतले काय उमेदवार नव्हते काय? अरे शंभूराज देसाई सारखा दिसणारा आमचा बाळासाहेब होनराव नव्हता काय? साक्षात हसन मुश्रीफ सारखे असणारं व्यक्तिमत्व याच दिघंचीमध्ये आमचे मुन्नाभाई तुम्हाला दिसले नाहीत काय? मग आताच आटपाडीमध्ये मित्रप्रेम तुम्हाला आडवं आलं आणि दिघंचीत आता पुत्रप्रेम. मित्रप्रेमामुळे काय झालं आणि आता पुत्रप्रेमामुळं तुम्ही ठरवायचं आहे काय घडवायचं आहे. जर इतिहास तुम्हाला घडवायचा असेल तर दिघंचीकरांनो तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सात्विक, तात्विक आणि कुणालाही इजा होणार नाही विकासाचं विजन ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये आहे, या तालुक्यामध्ये सहकार असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, अनेक अनेक युवकांच्या हाताला काम देणारे आदरणीय आटपाडी तालुक्याचे शिल्पकार कैलासवासी श्रीमंत बाबासाहेब देशमुख यांचा समृद्ध विचारांचा वारसा दमदार पुढे नेणारं व्यक्तिमत्व आदरणीय बापूसाहेब आहेत. तेवढ्याच ताकदीनं आपला फक्त आटपाडी तालुका हा भूमिपुत्र म्हणून जन्म घेतलेले आणि जत तालुका हा विकासपुत्र म्हणून संबोधतोय आणि अखंड महाराष्ट्र हा ज्यांच्या पायाला भिंगरी लावून मतदारसंघ समजून राज्यातली अखंड जनता गोर गरीब उपेक्षित वंचित आडलेले नडलेले खचलेले पिचलेले सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी रात्रीचा दिवस करणारं व्यक्तिमत्व आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब. पडळकर साहेब आणि बापूसाहेब ही जोडी जोडगोळी एवढ्या दिमाखानं आणि ताकदीनं आपल्या नगरपंचायतमध्ये उतरली, इतिहास बदलला. आता जिल्हा परिषदच्या मैदानामध्ये जिल्हा परिषदेवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्यासाठी ही जोडगोळी सज्ज झालेली आहे. त्यांच्या ताकदीला हनुमंतप्पा आहेत, श्रीरंगांना कदम परवाच आपल्या कवटुळीमधून भारतीय जनता पार्टी प्रवेश केलेला आहे आणि गेले सव्वीस वर्ष झालं तुमच्याच गाडीमध्ये फिरणारा प्रामाणिक असणारा माझा बंधू उत्तम बालटे, अरे सव्वीस वर्ष तुमच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, त्यांना तुम्ही साधं नगरपंचायतचं तिकीट देऊ शकला नाही. नगराध्यक्ष पदाचा असणारा उमेदवार साधा परत नगरसेवकचं तिकीट नाही. आणि मग त्या बिचाऱ्यानं आदरणीय कैलासवासी नामदेवराव ढसाळ यांची जी पोस्ट होती मूळ ओबीसी वरती कुणबीच्या दाखल्यामुळे कसा अन्याय होतोय. मराठा बांधव हा महाराष्ट्रातला आमचा मोठा भाव आहे, तर आम्हाला पूर्वीपासून आम्ही सांगतोय या मोठ्या भावानं या तीनशे सत्तेचाळीस जात समूहात असणाऱ्या छोट्या छोट्या मग हाटकर वटकर धनगर माळी साळी कोळी वंजारी बंजा बंजारी इमानदार जे काय छोटे मोठे या जात समूहाला सांभाळून घ्यायची मोठ्या भावाची भूमिका असती. मग या मोठ्या भावानं काय करायचं इथे दिघंची चालू केलंय. या मोठ्या भावाला डिसेंबरच्या महिन्यातल्या नगरपंचायतमध्ये मूळ ओबीसीवरती अन्याय होतोय हे दिसत होतं. मग या दिघंचीच्या जिल्हा परिषद गटामध्येच का दिसलं नाही हा माझा त्यांना खडा सवाल आहे. आणि म्हणून दिघंचीकर बांधवांनो, ही वेळ फक्त या जिल्हा परिषद निवडणुकीपुरती नाही. जर आता आपण माझा मोठा भाव मराठा बांधव आहे, मराठा बांधवांना आमदारक्या खासदारक्या मंत्रीपद यासाठी आपण सगळे छोटे मोठे घटक लहान भाव म्हणून ताकदीला ताकद खांद्याला खांदा लावून त्यांना पाठबळ देतोय. मग मोठ्या भावाची भूमिका आदरणीय बापूसाहेबांनी आपल्या अंकुश महाराजांच्या तालीम संघावरती पहिली जी कशी सभा झाली त्यावेळेस ती स्पष्ट केली. मग तुमच्या का लक्षात आली नाही? त्यावेळेस अजून अवधी होता तर ते तुमच्या लक्षात आलं नाही. आणि तुमच्या सोबत हिंडणारे अरे अनेक कार्यकर्त्यांनी तुमच्या गाडीची टायरा म्हणून किती दिवस झिजायचं, अरे त्यांना सुद्धा त्या स्टेअरिंग वरती कधी तर बसवा ना. मग ती पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आमचा कोटे नाना म्हणणार नाही मला आमदारकीचं तिकीट द्या. माझ्यासारखा एखादा ओबीसीतला घटकातला म्हणणार नाही मला खासदारकीला उभा राहायचं आहे. अरे आमदारकी खासदारकी त्याचे निकष पूर्ण करणारे तुम्हीच आमचे मोठे बंधू होता. तुम्ही मोठ्या बंधूंच्या भूमिकेत राहायला हवं होतं आणि या छोट्या छोट्या घटकावरती होणारा अन्याय तुम्हीच बाजूला सारत होता. त्यासाठी बंधूनो मन मोठं असावं लागतं. तुम्ही मन लहान ठेवलं आणि मन लहान ठेवल्याचा परिणाम उद्याच्या सात तारखेला हेच दिघंचीकर मनगटानं नाही, ताकदीनं नाही, याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या बोटामध्ये एवढी ताकद दिली. हा लोकशाहीचा उत्सव आहे सात तारखेला. तर तमाम दिघंचीकरांनी आदरणीय हरिभक्त परायण तात्विक असणारा देव माणसासारखा अवतार असणारा, सगळ्यांना सामावून घेणारा, लहानांना सुद्धा पाय धरणारा, चुकलं तरी माफी मागेल असा सोजवळ सात्विक असणारं व्यक्तिमत्व त्यांना तुम्ही प्रचंड मताधिक्यानं निवडून द्या असं तुम्हाला नम्र आवाहन करण्यासाठी या ठिकाणी आलोय. तर पुन्हा एकदा या दिघंचीकरांची अस्मिता, दिघंचीकरांचा स्वाभिमान जर जिवंत ठेवायचा असेल आणि मूळ ओबीसींचा सन्मान या ठिकाणी मोठे बंधू म्हणून आदरणीय बापूसाहेबांनी जिम्मेदारी हातात घेतलेली आहे. बापूसाहेबांच्या या आव्हानाला, पडळकर साहेबांच्या साथीला, हनुमंता त्यांच्या या ठिकाणी पाठिंब्याला झिंबल साहेब आहेत, श्रीरंग कदम आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, या सगळ्यांच्या आव्हानाला आपण सर्वजण प्रतिसाद द्याल. अन्यथा भविष्य काळामध्ये जर आता हे तुम्ही खपवून घेतलं अतिक्रमण तर तुम्ही बंधूनो तीनशे सत्तेचाळीस मध्ये येणाऱ्या बांधवांनो तुम्ही भविष्यात साधा ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा राहणार नाही. म्हणून मोठ्या बांधवांचं जे आव्हान आहे, बापूसाहेबांनी ठोस आणि ठाम भूमिका आपल्या छोट्या बांधवांसाठी घेतलेली आहे, एवढंच आपण डोक्यात ठेवूया आणि कमळासमोरील बटन दाबून आदरणीय कल्लप्पा नाना, त्याचबरोबर वंदनाताई शिंदे, त्याचबरोबर विठलापूर गणातनं वैभव हेगडे हे आपले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, यांना प्रचंड मताधिक्याने विजय करावं असं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.